मला या पुस्तकात मायेची सावली हा धडा खूप आवडला. यात यात असं लिहिले की भाऊ, आपण वडासारखं मातीत घट्ट रुतून आम्हाला सावली दिली. स्वतः कष्ट सोसले पण आमच्या पंखात बळ दिलं, बोट धरून आधार दिला, भर उन्हात स्वतःच्या वाहना दिल्या. माझ्याकडची प्रत्येक चांगली गोष्ट तुम्ही दिली. तुम्ही हात तुम्ही होता तेव्हा आज जे वाटतंय तसं कधीच वाटलं नाही. पण वर्षभरात क्षणाक्षणाला जी जाणीव होत गेली, बाप तो बापच असतो, बाप काही औरच असतो. दुःख छाताडावर घेतो तो बाप. बापाच्या कायम जाण्याने आभाळ कोसळलं म्हणतात. हे एक वाक्य बापाचं स्थान सांगण्यास पुरेसं आहे. मला हे वाक्य तुमचं खूप आवडलं. आणि हे पेनाचं झाकण म्हणजे बाप, डब्याचं झाकण म्हणजे बाप. ही झाकण आकाराने छोटी असतात पण उघडपण येण्यापासून वाचतात. हे पण मला खूप आवडलं. कारण कधी कधी पेरणीला उशीर झाला तर धान उशिरा येतं, पण संस्काराला उशीर झाला तर मग सावरणं खूप अवघड असतं. माझे वडील आहेत, ते म्हणतात की तुला कोणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईट पण करू नकोस. कारण चांगलं करता आलं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण कधी कोणाचं वाईट करणं पण चांगलं नाही. हे माझ्या वडिलांचं.
जबरदस्त, छान, टाळ्या वाजवा.